नमस्कार मित्रांनो, तर आपण पुढचं डेस्टिनेशन चाललो आहे ते म्हणजे घृष्णेश्वर. खरं मॅपवर जाताना पाहिलं की इथून जवळच अजिंठा लेणी आहे, दहा ते अकरा किलोमीटर. आपल्यासोबत होता दादू. तर दादून अजून अजिंठा लेणी पाहिली नव्हती. आपण ज्यावेळी यूट्यूब चॅनल सुरू केलं तेव्हा सुरुवातीचं आपलं जे डेस्टिनेशन होतं ते म्हणजे अजिंठा वेरूळ लेणी, तर ते आपण केलं होतं. खरंच सर्व दादू होता आणि इंजिनियर साहेब म्हणले, दादू भी क्या याद रखेगा, चलो दादू कभी तो बोलेगा की छोटेखानी आम्हाला अजिंठा लेणी दाखवलेले आहे. त्यामुळे आम्ही जरा रस्ता तिरका केला. तर आतमध्ये एंट्री करताना आम्हाला पंधरा रुपये आतमध्ये एंट्री केल्याबद्दल आणि अ, जिथं पार्किंगचे पन्नास रुपये असं दोन ठिकाणी आम्हाला पैसे द्यावे लागले. तर पंधरा रुपयाची पावती का केली काही लक्षात आलं नाही. खरं आम्ही काही लांबड लावली नाही. तर उन्हाळा उन्हाळ्यात आमची टूर होती. खरं आम्ही स्वतःची काळजी खूप घेत होतो. टोप्या होत्या, छत्र्या होत्या, लहान मुलांना ऊन लागायला नको म्हणून. तर असं मी आतमध्ये एंट्री केली तर आतमध्ये इथं बस लागलेल्या असतात. शिवशाही होती, साध्या बस असे दोन्ही प्रकारचे असतात, ए सी असते. तर आम्ही शिवशाहीनं गेलो. प्रत्येकी पन्नास रुपये, लहान मुलांना तिकीट नव्हतं, प्रत्येकी पन्नास रुपये चार्जेस होते. आणि तिथून रिटर्न येताना सुद्धा तुम्हाला बसचं तिकीट काढावं लागतं. तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही साध्या किंवा ए सी बसनं जाऊ शकता आतमध्ये.